हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आता वाजले आहे साडेसहा. मी चालले आहे कामावर. खूप पाऊस येतोय आज, छत्री आणली. आता उशीर झालाय. जसं काही शनिवार रविवार उशीरच येत असते. छत्री तुटली, पाऊस येत आहे, दाखवते तुम्हाला किती पाऊस चाललाय सकाळी सकाळी. बघा, पावसामुळे मोबाईल धरता येत नाही व्यवस्थित, मग पाणी पडतंय त्याच्यावर पावसाचं. बघा चालले, आता वाजले साडेसहा. आता उशीरच होणार, काय करणार. जाऊ द्या, पण शनिवार रविवार लेट येत असते मी, तर काही नाही होत. पण चला चालले, लय जास्त जोरात पाऊस चालू आहे, पाणी पाणी पडतंय मोबाईलवर. काम ते काम करून पटकन आता आता उशीर झालेलाच आहे, आता घरी जायला पण उशीर होईल. छत्री ठेवली इथे, ओली झाली ना पाणी त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ठेवली बाहेरच. चला आता बोलते नंतर.